प्रश्न क्रमांक 1, देशातील पहिले फनी पार्क कोठे उभारण्यात आले आहे? उत्तर आहे महाबळेश्वर. प्रश्न क्रमांक 2, ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या अहवालानुसार 2024 मध्ये सर्वात कमी भ्रष्टाचार कोणत्या देशात आहे? उत्तर आहे डेन्मार्क. प्रश्न क्रमांक 3, भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यान कोणती समुद्रधुनी आहे? उत्तर आहे पाल्कची समुद्रधुनी. प्रश्न क्रमांक 4, पाटाचे पाणी झुळूझुळू वाहते या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय कोणते आहे? उत्तर आहे झुळूझुळू. प्रश्न क्रमांक 5, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे 1885 या वर्षी झाली. प्रश्न क्रमांक 6, हडप्पा संस्कृतीचा शोध केव्हा लागला? उत्तर आहे 1921 साली. प्रश्न क्रमांक 7, कोणत्या शहरावरून हडप्पा संस्कृती हे नाव पडले? उत्तर आहे हडप्पा या शहरावरून. प्रश्न क्रमांक 8, दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे पश्चिम बंगाल या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प कोणता? उत्तर आहे कोयना. प्रश्न क्रमांक 10, कोयना जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे सातारा जिल्ह्यात. प्रश्न क्रमांक 11, श्रीनगर शहर कोणत्या नदीकाठावर आहे? उत्तर आहे झेलम नदी. प्रश्न क्रमांक 12, हिऱ्याच्या खाणी कोणत्या खंडात विपुल प्रमाणात आहेत? उत्तर आहे आफ्रिका खंडात. प्रश्न क्रमांक 13, पारस औद्योगिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे अकोला. प्रश्न क्रमांक 14, सध्या रेल्वेचे किती विभाग आहेत? उत्तर आहे 18. प्रश्न क्रमांक 15, महाराष्ट्र एक्सप्रेस कोठून कोठे धावते? उत्तर आहे कोल्हापूर ते गोंदिया. कोल्हापूर गोंदिया या दरम्यान कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, जळगाव, भुसावळ, अकोला, बडनेरा, वर्धा, नागपूर, गोंदिया या मार्गात महाराष्ट्र एक्सप्रेस धावते. प्रश्न क्रमांक 16, केंद्रीय निवडणूक आयुक्तपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? उत्तर आहे विवेक जोशी. प्रश्न क्रमांक 17, दिल्ली विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे विजेंद्र गुप्ता. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्राच्या आग्नेयेला कोणते राज्य आहे? उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्राच्या वायव्येस कोणते राज्य आहे? उत्तर आहे गुजरात. प्रश्न क्रमांक 20, ICC championship trophy स्पर्धा 2025 साठी कोणाची भारतीय खेळाडूंची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड करण्यात आली आहे? उत्तर आहे शिखर धवन. प्रश्न क्रमांक 21, लेबनॉन देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झाली? उत्तर आहे नवाब सलाम. प्रश्न क्रमांक 22, बदरायन संबंध असणे. बदरायन संबंध असणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? उत्तर आहे ओढून ताणून संबंध लावणे. प्रश्न क्रमांक 23, बिमस्टेक युथ समिट 2025 कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आले आहे? उत्तर आहे गुजरात. प्रश्न क्रमांक 24, 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 25, उत्तराखंड येथे पार पडलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सर्वात जास्त पदके कोणत्या राज्याने जिंकून प्रथम स्थान पटकावले आहे? उत्तर आहे गोवा. प्रश्न क्रमांक 26, कोणत्या राज्याने नदी बंधन योजना सुरू केली आहे? उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक 27, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता? उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक 28, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी कोठे आहे? उत्तर आहे मोझरी.
प्रश्न क्रमांक 29, भारताचे सर्वोच्च न्यायालय कधी अस्तित्वात आले? उत्तर आहे 26 जानेवारी 1950. प्रश्न क्रमांक 30, जनहित याचिका राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार दाखल करता येते? उत्तर आहे कलम 32 आणि कलम 226. प्रश्न क्रमांक 31, भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या वाढविण्याचा अधिकार कोणाला आहे? उत्तर आहे संसद. प्रश्न क्रमांक 32, कोल्हापूर उठावाचे मुख्य कारभारी कोण होते? उत्तर आहे रामराव देसाई. प्रश्न क्रमांक 33, कोणत्या समाजसुधारकाने संतती नियमाचा प्रचार व प्रसार केला? उत्तर आहे र. दो. कर्वे. प्रश्न क्रमांक 34, आगाखान चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे हॉकी. प्रश्न क्रमांक 35, कागदाचा शोध कोणत्या देशात लागला? उत्तर आहे चीन. प्रश्न क्रमांक 36, हिंदीला भारताची राजभाषा म्हणून कधी स्वीकारण्यात आले? उत्तर आहे 14 सप्टेंबर 1949 रोजी. प्रश्न क्रमांक 37, शक्तीचे एकक काय आहे? उत्तर आहे वॅट. प्रश्न क्रमांक 38, मॅंगनीज उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? उत्तर आहे दुसरा. प्रश्न क्रमांक 39, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. प्रश्न क्रमांक 40, प्लुटोला कधी ग्रह म्हणून असलेली मान्यता काढण्यात आली? उत्तर आहे ऑगस्ट 2006. प्रश्न क्रमांक 41, चांगला अभ्यास करा या वाक्याचा प्रकार ओळखा. उत्तर आहे आज्ञार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक 42, महाराष्ट्र राज्यात सौर ऊर्जा निर्मितीत कोणता जिल्हा अव्वल स्थानावर आहे? उत्तर आहे सोलापूर. प्रश्न क्रमांक 43, महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय ग्रँड मास्टर स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक 44, भारतात सर्वात जास्त विद्युत निर्मिती कोणत्या राज्यात होते? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 45, कोणत्या ग्रहांना उपग्रह नाहीत? उत्तर आहे बुध आणि शुक्र.
प्रश्न क्रमांक 46, वेळेवर काम संपवले तर परतीची बस चुकणार नाही या वाक्याचा प्रकार ओळखा. उत्तर आहे संकेतार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक 47, देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोठे आहे? उत्तर आहे तारापूर. प्रश्न क्रमांक 48, सातपुडा डोंगर रांगा ह्या कोणत्या नद्यांना विभाजित करतात? उत्तर आहे नर्मदा नदी आणि तापी नदी. प्रश्न क्रमांक 49, भारताचे राष्ट्रीय पेय म्हणून कशाला मान्यता देण्यात आली आहे? उत्तर आहे चहा. प्रश्न क्रमांक 50 आणि आजच्या आपल्या सेशनमधला शेवटचा प्रश्न, कोणत्या बंदरास अरबी समुद्राची राणी म्हणतात? उत्तर आहे कोची. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा आजचा आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.